Mahur शहरामध्ये धुडगूस घालणाऱ्या माकडांचा बंदोबस्त करा, अन्यथा वनपरिक्षेत्र कार्यालयास टाळे ठोकणार असल्याचे आनंद तुपदाळे यांनी इशारा दिलेला आहे. Mahur शहरामध्ये गेल्या पंधरा ते वीस दिवसांपासून जंगलामधून गावात शिरलेल्या तीन माकडांनी उच्छाद मांडलेला असून नागरिकांना चावे घेण्याचे प्रमाण प्रचंड वाढले आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण पसरले आहे. ही माकडे अनेक नागरिकांवर हल्ला करीत रस्त्याने फिरत असल्याने नागरिकांना जीव मुठीत धरून फिरावे लागत आहे. वन विभागाने दोन दिवसाच्या आतमध्ये शहरामध्ये धुडगूस घालत असलेल्या माकडांचा बंदोबस्त करावा, अन्यथा Mahur येथील वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालयास टाळे ठोको आंदोलन करणार असल्याचा इशारा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे शहराध्यक्ष आनंद तुपदाळे यांनी वनपरिक्षेत्र अधिकारी Mahur यांना दिलेल्या निवेदनातून दिलेला आहे. तसेही Mahur शहरातील वनपरिक्षेत्र अधिकारी व त्यांचे कार्यालय ह्या फक्त शोभेच्या वस्तू बनलेल्या दिसून येत आहेत. गेल्या महिन्याभरापूर्वी मागील काही दिवसांमध्ये दोन बिबट्यांचा जीव सुद्धा गेला होता. त्याचा तपास सुद्धा वनपरिक्षेत्र अधिकारी संथ गतीने करत आहे आणि कासव गतीने त्या तपासाची सूत्रे फिरवीत असल्याचा आरोप सुद्धा वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालयावर केला जात आहे. नको त्या ठिकाणी दंडुकेशाही दाखवीत फिरताना वनपरिक्षेत्र कार्यालयाचे अनेक कर्मचारी व अधिकारी फिरत असतात. मात्र ज्या ठिकाणी खरोखर गरज असते त्या ठिकाणी हे वनपरिक्षेत्र कार्यालयातील कर्मचारी कुठेही दिसत नाहीत, हे विशेष.
Mahur शहरात गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून जंगलातून आलेले तीन माकडांनी खूप हैदोस घातलेला आहे आणि Mahur शहरात एक भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे त्या माकडामुळे. आणि त्या माकडांनी गेल्या पंधरा ते वीस दिवसामध्ये तीस जणाला तीस जना व्यक्तीवर चावा घेतलेला आहे आणि अधिक प्राणघातक हल्लासुद्धा केलेला आहे. आणि शासकीय ग्रामीण रुग्णालयामध्ये अधिकृत अठरा ते वीस लोकांची तिथं माकडाने त्या चावा घेतल्या याची अधिकृत नोंदसुद्धा झालेली आहे. आणि वन विभागाचे R F O Shri Khandare साहेब यांना दूरध्वनीवरून जवळपास दोन ते तीन वेळा संपर्क साधला आणि त्यांना विनंतीसुद्धा केली आणि त्यांनी कारवाई करतो म्हणून आत्तापर्यंत त्यांनी कोणतीही कारवाई केलेली नाही. आणि त्यांची कॉल रेकॉर्डिंगसुद्धा खंदारे साहेबाची, आर एफ ओ खंदारे साहेबांची यांची कॉल रेकॉर्डिंगसुद्धा माझ्याकडं उपलब्ध आहे. तरी वेळोवेळी सांगूनसुद्धा वन अधिकारी यांना सांगूनसुद्धा आज Mahur शहर काँग्रेसच्या वतीनं माननीय वन परिक्षेत्र अधिकारी साहेब यांना ह्या दोन ते चार दिवसात जर त्यांनी माकडावर कारवाई केली नाही, या माकडं ते धरून जंगलात नेऊन सोडले नाहीत तर Mahur शहर काँग्रेसच्या वतीने Mahur विभाग वन विभागाला वनपर वनपरिक्षेत्र कार्यालयाला टाळे ठोकण्यात येईल असे मी आज ते संदर्भ जे अधिकारी तिथं उपस्थित होते त्या अधिकाऱ्यांना मी आज त्यांना सूचना दिलेली आहे आणि त्यांना निवेदनसुद्धा मी आज देऊन आलेलं आहे.
विदर्भ न्यूजकरिता संजय घोगरे व अनवर खिच्ची यांचा हा वृत्तांत.